सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर सहर्ष आपण बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स पूर्ण करीत आहोत. मी आपल्यापर्यंत या ब्लेंडेड कोर्सची प्रश्नमंजुषा घेऊन येत असतो प्रत्येक घटकानुसार. आज आपण घटक संच 6 मधील तिसरा घटक, त्यामधील पाचवा उदयोन्मुख वाचन सहभागी वाचन भाग 2 यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असतील आपले तर कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि आपल्या इतर अंगणवाडी ताईंनाही या व्हिडिओची लिंक शेअर करत चला, जेणेकरून ते पण आपले प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करीत राहतील. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आता अटेम्प्ट क्विज नाववर क्लिक करावे. बघा अंगणवाडी ताई, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. ही प्रश्नमंजुषा ओपन होण्यासाठी खूपच वेळ लागला आहे. नेटवर्क इश्यू असल्यामुळे मला ही व्हिडिओ करायला खूप वेळ लागत आहे. चला प्रश्न क्रमांक 1 बघूया. ताईने व्हिडिओच्या सुरुवातीला गोष्ट वाचण्यापूर्वी खालीलपैकी काय केले? 1. गोष्टीत काय काय घडले हे मुलांना विचारले. 2. आपल्या गोष्टीचे नाव काय व ते कुठे लिहिले आहे हे विचारले. गोष्टीचे लेखक व छायाचित्रकाराचे नाव सांगितले. एका मुलाला पुढे येऊन गोष्ट वाचून दाखवायला सांगितली. बघा आता ताईने व्हिडिओच्या सुरुवातीला गोष्ट वाचण्यापूर्वी खालील काय केले. आता तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये हे नमूद करण्यात आलेले आहे, परंतु मी व्हिडिओ बघून आपल्याकडे हे प्रश्नाचे उत्तर देत आहे, त्यामुळे आपण निश्चित राहावे, आपले प्रश्न उत्तर हे बरोबरच असणार आहे. प्रश्न क्रमांक 1चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, आपल्या गोष्टीचे नाव काय व ते कुठे लिहिले आहे ते विचारले. चला ऑप्शन क्रमांक 2ला क्लिक केले आपण. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, ऑप्शन क्रमांक 2, सॉरी प्रश्न क्रमांक 2 बघा. व्हिडिओमध्ये पुढीलपैकी कोणत्या शब्दांकडे ताईंनी मुलांचे लक्ष वेधून घेतले? 1. परिचित शब्द, 2. आवाजदर्शक शब्द, 3. अपरिचित शब्द, 4. सोपे सोपे शब्द. बघा याचं उत्तर आहे आवाजदर्शक शब्द, ऑप्शन क्रमांक 2. यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. चला तर मग आपण प्रश्न क्रमांक 2 वर क्लिक करूया. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करावे.
उत्तर सेव्ह केले गेले आहे. आता सबमिट ऑल अँड फिनिश, त्यानंतर पुन्हा सबमिट. बघा अंगणवाडी ताई, आपल्याला आपले प्रश्नाची उत्तरे दाखवण्यात आलेली आहेत. आपल्या दोन्ही प्रश्नाची उत्तर अगदी बरोबर आलेली आहेत. आपण बघू शकतात, आपल्या दोन्ही प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेली आहेत. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा. आपल्या इतर अंगणवाडी सेविकांनाही शेअर करत चला. धन्यवाद.